ओके, सो चला तर आपण स्टार्ट करूया आजच्या संडे लाईव्ह सेशनला. येत्या आठवड्यामध्ये कशा प्रकारे विचार करायला करायला पाहिजे, निफ्टी बँक निफ्टीमध्ये काय लेवलचा विचार करायला पाहिजे, नक्की मार्केट बुलिश आहे की बेरिश आहे, इथून पुढे मी काय विचार करून अँगलनी कोणती लेवल असेल जिकडून मी बुलिशचा विचार करू शकतो किंवा कोणती लेवल असेल जिकडून आपण बेरिशचा विचार करायला पाहिजे, या सगळ्या गोष्टीची आपण डिटेल अनालिसिस करूया. चला तर मी Suraj Vasgaonkar आपल्या शेअर मार्केट साक्षरता मोहीममध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत. जे नवीन लोक जॉईन होत आहेत त्यांच्यासाठी की संडे लाईव्ह सेशनचे दोन पार्ट असतात, एक म्हणजे ज्याच्यामध्ये निफ्टी बँक निफ्टीचं अनालिसिस आणि येत्या आठवड्यामध्ये काय विचार करायला पाहिजे निफ्टी बँक निफ्टीबद्दल डिस्कस केलं जातं, आणि ह्याच संडे लाईव्ह सेशनचा दुसरा पार्ट असतो ज्याच्यामध्ये आपण आपल्या स्टॉकबद्दलच्या काही शंका असतील की आपण स्टॉक खरेदी केले असतील किंवा त्याच्याबद्दलच्या काही डिस्कशन असतील तर ते केले जातात. तो चला स्टार्ट करूयात आपण निफ्टीपासून की येत्या आठवड्यामध्ये कसा विचार करायला पाहिजे. बघणार तर लगातार निफ्टी एका रेंजमध्ये ट्रेड करत होते आणि त्यानंतर एक छान ब्रेकआउट पण आपल्याला बघायला भेटलेला आहे. जो ब्रेकआउट एकदम स्ट्रॉंग ब्रेकआउट आहे आणि लास्ट संडेमध्ये सुद्धा मी तुम्हाला बोललो होतो की जर चोवीस हजारच्या वरती निफ्टी स्टे होते, चोवीस हजारच्या वरती निफ्टी जर होल्ड करते तर अगेन एक मार्केटमध्ये अपसाईड मोमेंटम आपल्याला बघायला भेटू शकतो, राईट. तो ग्लोबल सेंटिमेंट पण थोडे पॉझिटिव्ह बघायला दिसत आहेत आपल्याला आणि एक एक चांगल्या ब्रेकआउट नंतर एक हा रिटेस्ट बोलता येईल. आता लगेच आपण निगेटिव्ह होता कामा नये की एक वाढला परत फ्रायडेला एक निगेटिव्ह कॅन्डल झाले आणि अगेन इथून मार्केटचा डाऊन होऊ शकतं का असा विचार करणं थोडंसं चुकीचं होऊन जाईल, राईट. सो मार्केट थोडंसं बुलिश मोमेंटममध्ये आहे आणि त्याच अँगलने आपण विचार करणार. सध्या मार्केटचं बघितलं तर चोवीस हजारच्या वरतीच आणि चोवीस हजारच्या जवळपासच एक्झॅक्ट क्लोज केलेला आहे, राईट. सो जोपर्यंत चोवीस हजारच्या खाली अगेन क्लोज करत नाही, म्हणजे एक्झॅक्ट लेवलचा जर विचार केला तर तेवीस हजार नऊशे पन्नासच्या खाली जोपर्यंत निफ्टी आपल्याला बघायला भेटत नाही तोपर्यंत डाऊन साईडचा विचार करणार नाही. म्हणजे जिथं आता क्लोज आहे तिथून अजून एक पन्नास पॉईंट खाली जर निफ्टी चालली जाते तर आपण एक निगेटिव्हचा विचार करणार. ओव्हरऑल ट्रेंड चेंज जिथून बोलतो आपण की जिकडून ट्रेंड एकदम खतरनाक चेंज होऊ शकतो तर ती लेवल काय असेल तेवीस हजार तीनशे, येस तेवीस हजार तीनशे आणि तेवीस हजार पाचशे पन्नास. तेवीस हजार पाचशे पन्नासच्या खाली अगेन एक टू the down side मोठी मोमेंटम आपल्याला बघायला भेटेल आणि तेवीस हजार तीनशे वरती तीनशे तीस तीनशे पन्नासच्या वरती अगेन एक टू the upside. मी हा इकडे याला ग्रीन करून देतो इकडे की ही जी ग्रीन लाईन आहे ग्रीन लाईनच्या वरती आपण to the upside again एक छान मोमेंटम बघायला भेटेल आणि टू the down side तेवीस हजार पाचशे पंच्याहत्तरच्या खाली आपल्याला to the down side momentum बघायला भेटेल. बट मंडेसाठी आता तुम्हाला ओव्हरऑल ट्रेंड समज असले वीकसाठी आपण कसा विचार करायला पाहिजे, बट मंडेसाठी आपण कसा विचार करणार निफ्टीसाठी, त्यासाठी छोटी टाईम फ्रेम इथं घेतो मी पंधरा मिनिटची. आणि मंडेसाठी जर विचार करायचा झाला तर इथं तुम्ही एकदम सिम्पल वेनी बघू शकता, एक ट्रेंड लाईन इकडे ड्रॉ होऊ शकते अशी ट्रेंड लाईन, येस.
आणि इथून बघणार तुम्ही, जसं आपण नेहमी बोलतो की फ्लॅट, गॅपअप आणि गॅप डाऊन, त्या सिनारिओमध्ये जर विचार करायचा झाला, फ्लॅट म्हणजे जे नवीन आहे त्यांच्यासाठी सांगत आहे मी की आता जिकडे चोवीस हजारला क्लोज आहे त्याच्या मागे पुढे वीस तीस पॉईंट म्हणजे फ्लॅट ओपनिंग म्हणजे ही रेंज असेल ती, राईट. गॅपअप म्हणजे याच्यावरती इथे कुठेतरी गॅपअप ओपन होते का, गॅपअप म्हणजे ह्या रेंजमध्ये कुठेतरी ओपन झालं तर, आणि गॅप डाऊन म्हणजे इथे खाली. हे सगळ्यांना क्लिअर होते. सो तिन्ही वेमध्ये आपण विचार करणार, जशा पण अँगलने ओपन होईल त्या हिशोबाने आपण ट्रेडसाठी रेडी असायला पाहिजे. येस, सो ओव्हरऑल ट्रेंड आणि ग्लोबल सिनारिओ बघितलं तर थोडंसं पॉझिटिव्हिटी मार्केटमध्ये आहे, नो डाऊट. ठीक आहे. जर समजा फ्लॅट ओपन होते, फ्लॅट ओपन होते तर आपण बिलकुल पण गडबड करणार नाही. ही जी आपण ट्रेंड लाईन आणि हॉरिझॉन्टल लाईन सपोर्ट रेंज दिसतात, ही रेंज ज्या साईडला ब्रेकआउट होईल त्या साईडला आपण आरामात ट्रेड इनिशिएट करू शकतो. येस, इकडे फ्लॅट ओपन होऊन टाइम स्पेंड करते आणि आफ्टर फर्स्ट हाफ म्हणजे बारा नंतर जर मोमेंटम देते अपसाईड, then again आपण टू the upside विचार करू शकतो. आणि अपसाईडसाठी आरामात जर समजा इकडून ब्रेकआउट होते चोवीस हजारच्या वरती, फर्स्ट टार्गेट तुम्ही चोवीस हजार एकशे पन्नासचा विचार करू शकता. येस, कधीच विचार बोलतो मी हा फ्लॅट ओपन झाला तर, फ्लॅट ओपन होऊन मार्केट एक थोडा टाइम स्पेंड करून वर चाललाय, then again अपसाईडचा विचार करू शकतो. आणि फ्लॅट ओपन होऊन जर टू the down side विचार करते, सेम आपण डाऊन साईडचा पण ट्रेड इनिशिएट करू शकतो, एकदम इझी. ठीक आहे. जर समजा गॅपअप ओपन होते, त्याची जास्त चान्सेस आहेत की गॅपअप ओपन होणे, राईट. समजा आता चोवीस हजारला क्लोज झाले, वरती गॅपअप ओपन होते चोवीस हजार शंभर, चोवीस हजार ऐंशी ह्या रेंजमध्ये जर गॅपअप ओपन होते तर थोडंसं वेट करूयात, कारण गॅपअप ओपन होऊन जर रिटेस्ट होऊन रिटेस्ट इकडे रेजिस्टन्स घेऊन खाली येते तर बिलकुल पण ट्रेड गड करायची गडबड कर करायची नाही आहे. बिलकुल इथून जर टू the down side येतो, इकडे टाइम स्पेंड करू द्या, just wait and watch. Yes, की वरती रेजिस्टन्स हिट करते म्हणून आपण इथून परत to the down side trade करूया, बिलकुल नाही. गॅपअप ओपन होऊन इथे थोडा टाइम स्पेंड करून अगेन जर वर चालला, तुम्ही बिंदास टू the upside आपण ट्रेड इनिशिएट करू शकतो. आणि सेम जसं तुम्हाला बोललो की त्यासाठी जर आपल्याला लेवलचा विचार केला तर लेवल आपण बिंदास इथला चोवीस हजार एकशे पन्नास, चोवीस हजार एकशे सत्तर या रेंजचा विचार करू शकतो. येस, आरामात. त्याचा नेक्स्ट जर विचार करतोय मी तर चोवीस हजार दोनशे पस्तीस, चोवीस हजार दोनशे तीस म्हणजे वरच्या चांगल्या लेवल आपण कॅच करू शकतो, बट बिलकुल पण गडबड करायची गरज नाही आहे. येस, जर जर समजा आपण थर्ड कंडिशन आहे त्याच्यामध्ये भरपूर कमी कमी चान्सेस आहेत ओपन व्हायचे की gap down. Yes, gap down open झाला तर बाकी थोडंसं कन्फ्युजिंग स्टेट राहील मार्केटसाठी गॅप डाऊन ओपन झाल्यानंतर. म्हणून माझं मत म्हणजे माझा विचार काय आहे त्याच्यासाठी की जर गॅप डाऊन ओपन होते येस, गॅप डाऊन ओपन होते तर थोडंसं वेट करूया, एक वरच्या साईडने पुलबॅक येऊ दे, म्हणजे मार्केट थोडंसं अपसाईडने मुवमेंट करते आणि then परत खाली चाललं आहे. म्हणजे ही जर तेवीस हजार तीनशे पन्नास ही रेजिस्टन्स घेऊन, सॉरी चोवीस हजारचा रेजिस्टन्स घेऊन परत खाली चाललं आहे, then आरामात आपण टू the safer होऊन आपण टू the down साईडचा विचाराने ट्रेड करू शकतो. एकदम easy, right. So simple flat gap up आणि गॅप डाऊन झाल्यानंतर आपण कसा विचार करायला पाहिजे याच्या निफ्टीमध्ये आपण डिस्कशन केलं. आफ्टर that आपण आता इथं पुढे बघूया नेक्स्ट की बँक निफ्टीमध्ये आपण कसा विचार करायला पाहिजे, राईट. एकच मिनिट, बँक निफ्टीमध्ये आपण काय विचार करायला पाहिजे. सिम्पल बँक निफ्टीमध्ये सुद्धा सेमच कंडिशन तयार होताना दिसत आहे आपल्याला बँक निफ्टीमध्ये. ओव्हरऑल जर बँक निफ्टीचा चार्ट बघितला तर ती बँक निफ्टी निफ्टीसारखीच एका रेंजमध्ये अडकलेली आहे. येस, ती रेंज कोणती आहे? पन्नास हजार सहाशे राऊंड लेवल पकड तुम्ही, पन्नास हजार पाचशे पन्नास पकडा, पन्नास हजार पाचशे पन्नास आणि वरती आहे एकावन्न हजार सातशे किंवा एकावन्न हजार आठशे, थोडंसं वरती वीस तीस पॉईंट बँक निफ्टीसाठी मोठी गोष्ट नाही आहे, राईट. ह्या रेंजमध्येच अडकलेली आपल्याला दिसत आहे. सो आता ही रेंज जर ब्रेकआउट होते then आपण एक मोठा विचार करू शकतो, सिम्पल एकदम, ठीक आहे. बट मंडेसाठी कसा विचार करणार त्यावर थोडंसं आपण डिस्कशन करूया. येत्या वीकमध्ये जर मला मोठा लॉंग पोझिशन घ्यायची आहे तर ह्या दोन रेंज लक्षात ठेवायच्या आहेत, एकावन्न हजार आठशे आणि पन्नास हजार पाचशे पन्नास. टू the down side पन्नास हजार पाचशे पन्नासपासून again to the down side विचार येईल आणि अपसाईडचा विचार केला तर एक राऊंड लेवलवरती बावन्न हजार आहे, तर तुम्ही सेफर ट्रेडर असाल, थोडंसं सेफ ट्रेडिंग करू इच्छित आहे बँक निफ्टीमध्ये तर बावन्न हजारच्या वरती जर चालला आहे बँक निफ्टी तर आपण आरामात बँक निफ्टीमध्ये टू the upside विचार करू शकतो. बट मंडेसाठी अगेन आपण जसं विचार करतो मंडेसाठी फ्लॅट गॅप अप आणि गॅप डाऊन त्या हिशोबाने विचार केला तर सेम इथं सुद्धा एक ट्रेंड लाईन तुम्ही इथं विचार करू शकता. मंडेसाठी तुम्ही ह्या ट्रेंड लाईनचा यूज करून आणि ही जी डाऊन साईडची आहे म्हणजे एकावन्न हजार, एक राऊंड लेवलला एकावन्न हजार येते, राईट. बट एक्झॅक्ट जर आपण बघितलं तर पन्नास हजार नऊशे नव्वद किंवा पन्नास हजार नऊशे ऐंशी थोडंसं खाली यायला तुम्ही शिफ्ट करू शकता, पन्नास हजार नऊशे पन्नास. येस, पन्नास हजार नऊशे पन्नासच्या खाली आणि वर आता इथं हा तुम्हाला ट्रेडिंग झोन भेटू शकतो. इथं बघा आता इकडे सिम्पल एकदम, जर समजा बँक निफ्टी जसं तिन्ही वेमध्ये बघतो आपण, फ्लॅट, गॅप अप आणि गॅप डाऊन. Yes, simple. तो जर समजा फ्लॅट ओपन होते तर आरामात तुम्ही ट्रेंड लाईन ड्रॉ करून ठेवल्यानंतर तुम्हाला आयडिया येऊन जाणार की फ्लॅट ओपन होऊन टाईम स्पेंड करते ह्या रेंजमध्ये आणि अगेन वर चालले. तो सिम्पल तुम्ही पुन्हा एकदा टू the upside विचार करू शकता. मोस्टली गॅप अप होण्याचे चान्सेस जास्त आहेत. सो समजा गॅप अप ओपन होते, थोडंसं वेट करा, गॅप अप ओपन होऊन एक पुलबॅक आणि अगेन वर चालले, आरामात आपण गॅप अप ओपन झाल्यानंतर ट्रेड इनिशिएट करू शकता आणि खूप चांगली मोमेंटम आपल्याला कॅच करता येऊ शकते. गॅप अप ओपन झाल्यानंतर काय विचार असायला पाहिजे आपण इथं बघितलं. आणि समजा गॅप डाऊन ओपन होते, गॅप डाऊनमध्ये सुद्धा सिम्पल असा इकडे जाऊ दे, थोडासा एक वरती येऊ दे, आणि आफ्टर that खाली चालला then आपण ट्रेड करू शकतो टू the down side. आणि जर गॅप डाऊन ओपन होऊन इकडेच टाईम स्पेंड करून परत वर चाललाय, अगेन आपण अपसाईडच्या विचाराने ट्रेड करू शकतो. सो गॅप अप किंवा गॅप डाऊन झाल्यानंतर गडबड किंवा घाई न करता थोडंसं वेट करून आपल्याला ट्रेड करायची गरज आहे. हे सगळ्यांना क्लिअर झालं असेल. निफ्टी बँक निफ्टीमध्ये कशा प्रकारे विचार करायला पाहिजे, बिलकुल पण घाई करता कामा नये. बँक निफ्टीच्या म्हणजे जर लॉट साईज सेम आहे बट भरपूर प्रीमियम मॉडेल आहे, त्यामुळे भरपूर लोक सगळे निफ्टीवर शिफ्ट झालेत आणि नो डाऊट निफ्टी खूप छान मुवमेंट करत आहे. पंच्याहत्तरचा लॉट आहे, त्यामुळे चांगल्या प्रकारे आपल्याला एक मोमेंटम पण बघायला भेटत आहे. येस, तो सिम्पल गडबड करायची नाही आहे. आणि जसं बोलतो की सायकोलॉजी सिक्स्टी पर्सेंट काम करते, टेक्निकल फोर्टी पर्सेंट काम करते, या दोघांच्या कॉम्बिनेशनमध्ये जर आपण ट्रेड करायला लागलो then and then only आपण खूप छान ट्रेडिंग करू शकणार. दोन हजार पंचवीससाठी आपण एक छान रोडमॅप तयार करायला पाहिजे की कशा हिशोबाने विचार करायला पाहिजे. दोन हजार चोवीसमधल्या झालेल्या ज्या चुका असतील त्या कशा ओव्हरकम करता येतील. दोन हजार जर तुम्ही लिहित नसाल किंवा लिहिला असेल तर ह्या वर्षीसुद्धा जर्नल मेंटेन करा, ट्रेडिंग जर्नल, की माझ्या काय चुका होत आहेत काय नाही होत, ज्या झाल्या असेल चुका ते ह्या वर्षात नक्कीच होणार नाहीत, ह्याच्यासाठी काय काळजी घ्यायला पाहिजे किंवा काय काळजी घेणार आपण हे तुम्ही लिहिलं तरच गोष्ट साध्य होणार. आणि जसं बोललं जातं की भरपूर मोठं लोकं भरपूर मोठी लोकं बोलून गेले की तुम्ही जे अचीव करायचं आहे किंवा तुमचे जे प्रॉब्लेम असतील, दोन्ही गोष्टी सांगत आहे मी, प्रॉब्लेम असतील किंवा जे अचीव करायचं असेल ते लिहिल्यानंतर फिफ्टी पर्सेंट कंप्लीट होतो टास्क. म्हणजे समजा मला ह्या ट्रेडिंग दोन हजार पंचवीसमध्ये एक टार्गेट अचीव करायचं आहे तर ते टार्गेट लिहा पेपरवर, then तुमचं ते टार्गेट पन्नास टक्के कंप्लीट झालं असं बोललं जातं. सो तुम्हाला मी सगळ्यांना रिक्वेस्ट पण करत आहे की जसं ही शेअर मार्केट साक्षरता मोहीम चालू केली आणि त्याच्यामध्ये भरपूर लोकं जुळले गेले, खूप लोकांच्यापर्यंत पॅन महाराष्ट्राभर पोचलो आपण, भरपूर साऱ्या बाहेरच्या देशात पण, म्हणजे तुम्हाला सांगायला मला आवडेल की दुबईमध्ये असेल, ऑस्ट्रेलियामध्ये असेल, यू एसमधून सुद्धा आपलेच इंडियन माझे स्टुडंट झालेत, ती जॉईन करतात, संडे लाईव्ह सेशन असेल, त्या माध्यमातून भरपूर लांब पोचलो आपण. आणि अशीच ही शेअर मार्केट साक्षरता मोहीम प्रत्येक महाराष्ट्रातल्या घरी पोचावी यासाठीचा हा प्रयत्न आणि आपल्या सगळ्यांची मदत त्यांनी भरपूर लांब पोहोचत आहे. आणि ज्यांना खरोखर हे टेक्निकल अनालिसिस आवडत असेल त्यांनी जरूर लाईक करायचं आहे, सबस्क्राईब करायचं आहे नवीन असाल तर, आणि बेल आयकॉनला प्रेस करा, सो जेणेकरून येणारे नवीन व्हिडिओज आपल्याला नक्की पाहता येतील, त्याचे नोटिफिकेशन पण बघता येतील. आता जो आपला नेक्स्ट पार्ट आहे, कुणाच्या काही शंका असतील म्हणजे स्टॉकच्या रिगार्डिंग तर तुम्ही विचारू शकताय. येस, गुड आफ्टरनून साहेब. स्टॉकच्या रिगार्डिंग कुणाला काही शंका असतील तर तुम्ही त्या विचारू शकताय. आणि जरी नसेल तुम्हाला आता आठवत आणि तुम्ही नंतर व्हिडिओ पाहत असाल तर स्क्रीनवर नंबर दिसत आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून तुमच्या काही शंका असतील तर विचारू शकता. येस, तो हरकत नाही. आजच्या झालेल्या सेशनबद्दल आपल्या आपल्या काही कमेंट असतील तर नक्की त्या कमेंट सांगायचे, काही सुधारणा हवी असतील तर सुधारणा पण सांगायचे. चला तर लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.
ओके, कुणाच्या काय शंका आहेत का? येस, ओके ओके, शंका येत आहेत म्हणून मी थोडंसं पॉज करते. IREDA, I R E D A, इरिडामध्ये खूप छान मोमेंटम बघायला भेटत आहे. I think last time याच्याबद्दल डिस्कशन झालेलं आहे इरिडाबद्दल, ठीक आहे. आणि दोनशे चोवीसच्या वरती, दोनशे वीस दोनशे चोवीसच्या वरती आपण एक इनिशिएट करू शकतो ट्रेड, असाही डिस्कशन I think झालं असेल असं वाटतंय मला, ठीक आहे. सो इरिडामध्ये तुम्ही तसा विचार करू शकता. जर फ्रेश बाय करणार असाल तर दोनशे पंचवीसमध्ये आत्ता आहे तिथं आपण इनिशिएट करू शकतो, but strict stop loss play करून आपल्याला ट्रेड करायला लागेल. येस, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस, आणि ऑलरेडी असेल तर वेट करायला काहीच हरकत नाही. O N G C, O N G C, yes, O N G सीमध्ये पण ब्रेकआउट बघायला भेटत आहे दोनशे सत्तावन्नचा, right. He G to the down side momentum आपल्याला बघायला भेटत होती, म्हणजे एक डाऊन ट्रेंड बघायला भेटत होता ओ एन जी सीमध्ये, तो थोडासा इथं ब्रेक झालेला दिसत आहे. तो सिम्पल आपण आहे या सी एम पी म्हणजे चालू प्राईज आहे, आणि हे मी सजेशन नाही आहे, मी फक्त तुम्हाला टेक्निकल अनालिसिस करून दाखवते, because I am not a SEBI registered, right. But एक टेक्निकल अनालिसिस करून दाखवते, त्या हिशोबाने मुवमेंट होत आहेत, लोकांना छान वाटतंय, आणि तीच एक प्रयत्न आहे की तुम्ही सुद्धा शिकावं. लर्निंग आहे तर आणि तरच अर्निंग आहे. तो ओ एन जी सीमध्ये जर बघणार आपण, छान मोमेंटम आले आणि एक ब्रेकआउट पण झाला आहे दोनशे सत्तावन्नला ओ एन जी सीमध्ये, राईट. आणि तिकडून आता ब्रेकआउट होते तर आपण इथं इनिशिएट करू शकतो फ्रेश बाय करायचं असेल तर. बट जसं तुम्हाला बोलतो की स्टॉप लॉस प्ले करून करा, मार्क because market movement म्हणजे मार्केट डायसी मूवर आहे, तो म्हणून आपण थोडं स्टॉप लॉस प्ले करून करू शकतो. छान स्टॉक सांगितलं तुम्ही आमते, ठीक आहे. एक मोमेंटम टू the upside अजून ओ एन जी सीमध्ये आरामात येऊ शकते. I T D T D C, I T D C बोलत आहे का तुम्ही? I T D C, I T D C हाच स्टॉक आहे का? इंडियन टूर कॉर्पोरेशन, एकच मिनिट हां. हॅलो, लेक्चरमध्ये थोड्यात फोन करतो मी. तीन वेळा मगापासून मी फोन कट केला, पण त्यांचे लगातार येत होते म्हणून म्हटलं काय अर्जंट आहे बघू, एवढं काय अर्जंट नव्हतं, ठीक आहे. Okay, so I T D सीबद्दल आपण डिस्कस करूया. I T D C, I T D C जर विचार केला तर I T D C आहे मो एक ब्रेकआउट होत आहे, पण थोडंसं वेट करायला लागेल आपल्याला I T D सीमध्ये, कारण फर्स्ट एवढ्या टाईमनंतर एकच मोठी मोमेंटम झाले आणि अशा मोमेंटवर थोडासं ट्रस्ट करणं अवघड जातं, ठीक आहे. सो I T D सीमध्ये लगेच गडबड करण्यात पॉईंट नाही. Okay, S B I N S N.
S B I एक चांगला स्टॉक आहे, नो डाऊट. ठीक आहे, म्हणजे जर मार्केटमध्ये थोडीशी अपसाईड मोमेंटम येते तर एस बी आयमध्ये अगेन एक मोमेंटम येऊ शकते. एस बी आयबद्दल ऑलरेडी डिस्कशन झालेलं आहे I think last संडेला. आणि बघणार तर लगातार एस बी आय काय करत आहे, सपोर्ट घेत आहे लगातार. येस, इथं बघणार तुम्ही लगातार सपोर्ट घेत आहे. सो या सपोर्टपासूनच जर अपसाईड मोमेंटम येते तर अगेन एक चाळीस पन्नास पॉईंटची मूव एस बी आयमध्ये बघायला भेटू शकते एकदम निवांत. हे I R F C, I R F C I think आत्ताच आपण बोललो ना, नाही I R F C नाही होत. I R F C खूप मोठ्या प्रवासानंतर I R F C आत्ता कुठेतरी थोडासा डाऊन होत आहे. ठीक आहे, सो I R F सीमध्ये खूप लोकांचे पैसे पण अडकलेत. खूप लोकांचे मेसेज येतात मला की sir I R F C काय करायला पाहिजे, वरची बाईंग झाली माझी, चोवीसला असताना मी पन्नासला काढला चोवीस आणि आता वर बाईंग करून अडकलो आहे मी, राईट. सो ज्यांच्याकडे असं काही कंडिशन झाली असेल I R F C, तर तुम्ही बिंदास वेट करा. ठीक आहे, I R F C चांगला स्टॉक आहे, फंडामेंटली स्ट्रॉंग आहे आणि ही रेल्वे फायनान्स कॉर्पोरेशन जी I R F C company आहे ती भरपूर सारी येत्या टाईममध्ये फंड पण मॅनेज करत आहे म्हणजे रेल्वेसाठी. तुम्ही थोडंसं वेट करू शकता, ऑलरेडी असेल तर काही टेन्शन घ्यायची गरज नाही आणि fresh buy I R F सीमध्ये करायचं आहे. तर सध्या I am not interested in I R F C because थोडा त्याला अजून to the down side move व्हायला पाहिजे. येस, because भरपूर छान चोवीसपासून तो अगदी कितीपर्यंत गेला बघणार तुम्ही, चोवीसपासून अडीचशे रुपये दोनशे तीसपर्यंत त्यांनी हाय मारला आहे. त्याला थोडंसं रेस्ट करायला पाहिजे. पण ज्यांना पण थोडी इंटरेस्ट आहे की अजून सर घेऊ शकतो काय किंवा काय करू शकतो, तर one sixty above one sixty एक ट्राय आहे हा, की एकशे साठच्या वरती चालला आहे तर अगेन आपण एक मोमेंटमचा विचार करून घेऊ शकतो I R F C. I T D M I same I R F C सारखी याची कंडिशन आहे. ठीक आहे, त्यामुळे ह्याच्यामध्ये सुद्धा ऑलरेडी असाल तर वेट करा, काय टेन्शन नाही, बट फ्रेश बाय थोडासा रिस्की होऊन जाणार. Yes, I T D C Ravindra. Yes Ravindra, good afternoon. Yes, Exide Industry एक नंबर स्टॉक आहे, आपल्या सगळ्यांना माहिती आहे, फ्युचर आहे ई व्ही इलेक्ट्रिक कार्स आणि या सगळ्या गोष्टीच्या हिशोबाने एक्साइड एकदम बेस्ट आहे. आणि तुम्हाला इथं दिसतोय का हा मार्क तीनशे रुपयाला इथं बाईंग पोझिशन एक साईडची होती आणि जो इथं मार्क पण दिसतो तुम्हाला, आफ्टर तीनशे कितीपर्यंत गेला, सहाशे, खतरनाक डबल झाला स्टॉक, राईट. आता डबल झाल्यानंतर तो परत आला आता इकडे चारशे साडेचारशेवर आणि आत्तासुद्धा त्याची चांगली मोमेंटम आहे एक्साईडमध्ये, ठीक आहे. सो फ्रेश बायसाठी विचार करू शकतो, बट कधी इथं तुम्ही जर मोठा चार्ट व्यवस्थित बघणार तर इथं बघा ह्याच रेंजला ब्रेकआउट झाला होता, तेच सपोर्ट सपोर्ट आफ्टर that एक फेक ब्रेकआउट होऊन थोडासा वाढलेला, बट अगेन इथं वाढून एक रेड कॅन्डल बनले, म्हणजे इथं काय हा स्ट्रॉंग सपोर्टचं काम करत आहे, रेजिस्टन्सचं काम करत आहे, सपोर्ट रेजिस्टन्सचं, राईट. जर ब्रेकआउट होतोय हा तर मी तुम्हाला सांगेन चारशे चाळीसच्या वरती आपण एक्साईडमध्ये अगेन बुलिशचा विचार करू शकतो. पण पण जर हा इथून ब्रेकडाऊन होतोय ते चारशे रुपयाच्या खाली, then again एक to the down side Exide आपल्याला बघायला भेटू शकते. आणि ती जी डाऊन साईड कंप्लीट होईल आफ्टर चारशे नंतर, त्यानंतर जी बाईंग पोझिशन एकदम परफेक्ट टाईम असेल एक्साईड बाय करण्याची, राईट. तो सिम्पल, जसं मी तुम्हाला लास्ट टाईम तीनशे रुपयाला दिला होता बाय, खूप सारे आपल्या क्लासच्या स्टुडंटना सांगितलेला आहे हा तीनशे रुपयाचा बाय, राईट. इथं तीनशे रुपयेपासून हा सहाशेला गेला, तो तशीच एक पोझिशन इथून जर ब्रेकआउट झाला तर एक्साईडमध्ये भेटू शकते. येस, या स्टॉकचा मी व्हॅल्युएशन कॅल्क्युलेशन केलं आहे, व्हेरियस आहे, क्वालिटी खूप आहे. हां, तुम्ही वेट करू शकता रवींद्र, त्याच्याबद्दलच आपण डिस्कशन केलं की फ्रेश बाय नाही, बट असेल तर ऑलरेडी आपण थांबायला हरकत नाही. आपण इरिडेसारखाच त्याच्यामध्ये सुद्धा मोमेंटम बघायला भेटले होते आपल्याला. ओके, टाटा मोटर, टाटा मोटरसाठी लॉंग टर्मसाठी थोडासा विचार माझा निगेटिव्ह आहे, ठीक आहे. म्हणजे टाटा मोटर कंपनी खतरनाक आहे, सगळं सगळ्या गोष्टी एक नंबर आहेत, पण टाटा मोटर क चा पर्टिक्युलर टाटा मोटरच्या स्टॉकची हिस्ट्री बघितलं तुम्ही, हा दोन तीन वर्षातून एकदा इन्व्हेस्टरला पैसे देतो, राईट. तो ते पैसे मिळवून द्यायची तया म्हणजे जबाबदारी त्याची पूर्ण झाली. तो खूप मोमेंटम देऊन खूप छान त्यांनी इन्व्हेस्टरला पैसे दिले. पण आता काय करेल टाटा मोटर ह्या टाईममध्ये, तर माझं मत आहे की लॉंग टर्मसाठी थोडंसं वेट करा. टाटा मोटरसाठी स्विंग करणार असाल तर नो डाऊट आपण आत्ता पण इनिशिएट करू शकतो स्विंगसाठी. येस, ऑलरेडी असेल म्हणजे तुम्ही लॉंग टर्मसाठी घेतला असेल, ऑलरेडी तुमच्याकडे असेल तरीसुद्धा वेट करू शकता, बिलकुल घाबरायची गरज नाही, खूप छान कंपनी आहे, राईट. स्विंगसाठी तुम्ही आत्ता पण इनिशिएट करू शकता, बट स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुम्ही प्ले करायला पाहिजे, स्ट्रिक्ट स्टॉप लॉस एकदम. ओके, टाटा मोटरसाठी B H E L, H E L.
हा B H E L negative झालेला स्टॉक आहे, राईट. त्यांनी ही जी इथं बघत होतो आपण, इथं त्यांनी ही कंप्लीट केली नाही, जसं तुम्हाला मी आत्ता पण काढून दिलेत निफ्टी बँक निफ्टीसाठी अशी ट्रेंड लाईन. आणि इथं बघणार तर थोडीशी ते ट्रेंड लाईनपासून परतच निगेटिव्ह झाला आहे. बी एच ई एल थोडासा निगेटिव्ह झाला आहे स्टॉक, फ्रेश बायसाठी नाही बोलू शकत. ऑलरेडी असेल तुमच्या पोर्टफोलिओबद्दल जर आमटे साहेब तुम्ही आता भरपूर सारे तुम्ही मला स्टॉक विचारले, ठीक आहे, जर तुमच्या पोर्टफोलिओबद्दल काय शंका विचारायची असेल ना तुम्ही थोडंसं मला पर्सनली विचारा, ठीक आहे, मी त्याच्याबद्दल तुम्हाला इन डिटेल सांगेल, कारण मला तुमची बाईंग आणि या गोष्टी जर समजल्या तर मग मी सांगू शकेन. एखाद दुसरा स्टॉकबद्दल काही शंका असेल तर तुम्हाला बिलकुल असं इथं मी सांगू शकतो. तर हे पोर्टफोलिओमधले असतील, तुम्ही वरचे घेतले असतील तर मग हा बी एच ई एल विकायचा का ठेवायचा, की नक्की अजून ॲडिशन करायचं, ॲडिशन करायचं तर कोणत्या प्राईसला करायचं, ह्या सगळ्या चर्चा आपल्याला त्या करायला लागतील. येस, बी एच ई एल थोडासा निगेटिव्ह झाला आहे. Reliance Reliance industry no doubt fresh buy करू शकतो, because split होऊन चांगल्या प्राईजवर आला आहे रिलायन्स, आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की हा मार्केटमधला मोठा पांढरा हत्ती आहे, त्यामुळे कधी पण रिलायन्स आपण घेऊ शकतो. येस, पवन पाटील. आणि आता कधी पण म्हणजे आता चांगल्या प्राईजवर दिसत आहे हा स्प्लिट होऊन. एल एन टीसुद्धा एकदम बेस्ट स्टॉक आहे, राईट. बाय म्हणजे लाँग टर्मच्या हिशोबाने एल एन टी टाटासारखा ट्रस्टेड आहे. मोठे मोठे सगळे जे गव्हर्नमेंटचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, जे रोडचे कॉन्ट्रॅक्ट आहेत किंवा जे फ्लायओव्हरचे कॉन्ट्रॅक्ट आहेत, हे एल एन टी कंप्लीट करते, ठीक आहे. आणि एल एन टीसुद्धा छान सपोर्टवर आहे त्याच्या. तो इथे एक फ्रेश बायसाठीची अपॉर्च्युनिटी बनते, बट जर फ्रेश बाय होतोय तर इथं स्ट्रिक्ट स्टॉप लॉस तुम्ही प्ले करायला पाहिजे. इथं तुम्ही हीच सेम गोष्ट स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता आणि आफ्टर त्याला तुम्ही फॉलो पण करून बघू शकता. येस, एल एन टी चारशे आठ पॉईंट पंच्याहत्तरला घेतला आहे. I T I T C परत एकदा आपण रवींद्रच्या स्टॉककडे जाऊया. रवींद्र आम्ही खूप टाईमपासून सोबत आहे. रवींद्र प्रत्येक संडे सेशन जॉईन करतो. एखाद्या वेळेस नाही झाला संडे सेशन तर रवींद्र फोन करून विचारतो की सर आज काय प्रॉब्लेम आहे, आणि त्यासाठी रवींद्र हॅट्स ऑफ. छान वाटतं मला तुला जेव्हा संडे लाईव्ह सेशनमध्ये बघतो तेव्हा. ओके, सो चारशे अडुसष्टची बाईंग आहे, भरपूर स्टॉक घेतले बोलतो तू, आणि काय करायला पाहिजे. सो सिम्पल इथं मी सांगतो, चांगली प्रॉफिटमध्ये आहे म्हणजे तू काहीच वांदा नाही, ठीक आहे. चारशे सत्तरपासून चारशे ऐंशी रवींद्रनं क्लास पण कंप्लीट केला आहे. आणि माग लास्ट टाईम पण त्यांनी एक मला स्टॉक विचारलेला, I think I G L something की गेल असा स्टॉक होता, त्याच्यामध्ये पण नाही नाही एक विचारलं त्यांनी खूप छान बाईंग केली त्याच्यामध्ये पण त्र्याण्णव रुपये समथिंग. येस रवींद्र, रिप्लाय करायचे आहे. आणि खूप छान त्याच्यात पण त्याला भारी वाटतं मला जेव्हा असं परफेक्ट बाईंग करून तू ट्रेड करतो. Yes, ninety three point, yes, एक नंबर रवींद्र. तो इथं आता विचार करणार ना आपण, सी ई एम एस असा काहीतरी स्टॉक होता. Yes, C E S C, बरोबर, एक नंबर. मागच्या संडेची चर्चा आहे. इथे रवींद्र आपण थोडंसं वेट करू शकतो. का सांगत आहे मी, इथे थोडंसं डिटेल जाऊन अजून बघूया. मी थोडंसं एक आर एस आयची मदत घेऊन बघूया. वेट करायला काहीच हरकत नाही रवींद्र, ठीक आहे. आर एस आय पण पॉझिटिव्ह आहे, ठीक आहे. आणि जर त्याला पडायचं असतं स्टॉकला लगेचच तर एवढ्या छोट्या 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 ह्या शॅडो बनवल्या नसत्या, ठीक आहे. पडायचं असतं तर त्यांनी मोमेंटम दिली असती आणि खूप छान पडला असता. मी थोडंसं निगेटिव्ह का बोललो ह्या स्टॉकला, कारण जसं इथं बघतो ना आपण, उलटा पोल अँड फ्लॅग आहे हा, ठीक आहे, उलटा पोल अँड फ्लॅग आहे आणि इथं एक अशी लेवल होऊ शकते, राईट. सो वेट कुठेपर्यंत बोलतोय मी, पाचशे तीसपर्यंत आपण थांबू शकतो. आता चालू किती आहे हा, पाचशे चाळीस, अजून एक दहा रुपये, दहा रुपये म्हणजे दोन अडीच टक्के प्रॉफिटमधले दोन अडीच टक्के बिंदास रिस्क घेऊ शकतो. तो दहा वीस पॉईंट इकडे थांबून बघ, पाचशे वीस मॅक्स, पाचशे वीस. आफ्टर that आपण याच्यावर डिसिजन घ्यायला हरकत नाही की टू the down side जाईल आणि आपण बाहेर पडूया म्हणून. पण जर इथं ब्रेकआउट येतोय ना, थोडासा वर जातोय अजून, आणि इथं वरती पण लेवल सांगतो पाचशे सत्तर, पाचशे सत्तरला पोहोचतोय हा, पाचशे सत्तर नाही सॉरी पाचशे साठ, पाचशे साठ पाचशे पासष्ट इथं जर पोहोचतोय आणि पुन्हा निगेटिव्ह कॅन्डल बनवली तर तिकडे सेल आउट करणे, म्हणजे आता हे सजेशन नाहीत पण मी सांगू शकतो, आपण सगळे जवळचे लोक आहेत म्हणून, रवींद्र तर खूप टाईमपासून सोबत आहे, तर इथं आपण विचार करू शकतो पाचशे साठला, आणि त्याच्यावरती जर ब्रेकआउट देते तर बिनधास्त वेट करू शकतो, काहीच लोड घ्यायची गरज नाही. येस रवींद्र, एकदा रिप्लाय करायचा आहे की खुश खुश का या सगळ्या गोष्टींबद्दल सांगितलेलं, yes or no? Okay, I P O तेवढा पैसे लावले आहेत, I P O तेवढे पैसे लावले आहेत, ओके ओके, हरकत नाही, टेन्शन घ्यायची गरज नाही, एकदम खुश सर, एक number Ravindra, thank you so much. Okay, हरकत नाही. सो हा थोडा करेक्ट होता आहे म्हणून खाली घ्या तर चालेल, हां निघून जायचं आहे आपल्याला, त्याच्यामुळे थांबायचं नाही, बट करेक्शनसुद्धा अजून काय आहे की थोडं वेट करू शकतो त्याच्यासाठी सुद्धा, हरकत नाही. So thank you so much Ravindra आणि सगळे बाकीचे आमटे साहेब वगैरे, आपण भरपूर प्रश्न विचारले. आमटे साहेब तुमचे काही पोर्टफोलिओची शंका असते तर बिनधास्त मला मेसेज करा त्या नंबरवर, मी तुम्हाला गाईड करेन नक्की, चर्चा करू आपण त्याच्यावर. आणि आपली शेअर मार्केट साक्षरता मोहीम खरोखर आवडत असेल तर लाईक करायचं आहे आणि अगदी एक पाच मिनटं वेळ काढून तुम्ही तुमच्या मित्रांना वगैरे ॲटलिस्ट दोन मित्रांनाही पाठवायचे लिंक, जेणेकरून अजूनही महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरापर्यंत आपण पोहोचू शकतो. तो चला तर लवकरच भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Happy trading.